सातपुड्याचा रानमेवा असलेला सीताफळाचा हंगाम सुरू. जिल्ह्यातील आणि राज्यातील बाजारपेठेत सीताफळांना मोठी मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये मोठ्या प्रमाणात सीताफळाची झाडे असून सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये नैसर्गिक आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले सीताफळ बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले असून या सीताफळांना जिल्ह्यात आणि राज्यभरात मोठ्या प्रमाणात मागणी असते. सप्टेंबर महिन्यात सीताफळांचा हंगाम सुरू होत असतो, तो 2 महिने सुरू असतो. या हंगामात सातपुड्यातील 3 ते 4 हजार आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होत असतो. जिल्ह्यातील मोठ्या गावात आणि शहरांमध्ये धडगाव, अक्कलकुवा आणि तळोदा तालुक्यातील आदिवासी बांधव सीताफळ विक्रीसाठी दाखल झाले आहेत. तर दुसरीकडे राज्यभरातील व्यापारी जागेवरच सीताफळांची खरेदी करत आहे. यावर्षी सीताफळचे उत्पादन चांगले येणार असल्याचा अंदाज आहे. बाजारपेठेत सीताफळाला 50 ते 60 रुपये प्रति किलोचा दर मिळत असून त्यातून आदिवासी बांधवांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.